नमस्कार नागरिकांनो, सोने चांदीच्या बाबतीत एका अत्यंत महत्त्वाचे आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. आता ज्या लोकांना सोने खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी आजचा दिवस म्हणजे एखाद्या सणापेक्षा कमी नाहीये. कारण आज पहाटे बाजार उघडतात सोने चांदीच्या दरात झाली आहे ती पाहून सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे तेज पसरत आहे. तुम्ही बरोबर ऐकताय. गेल्या चार दिवसापासून सोने चांदीत घसरण होत होती, पण आज पाचव्या दिवशी जेवढी घसरलं झाली आहे तिचा विचार कोणीही स्वप्न देखील केला नव्हता. कारण इतकी ऐतिहासिक पडझड आहे की जी गेल्या पंचवीस वर्षात एका दिवसात कधी झाली नव्हती. सोने चांदीचे भाव वाढले म्हणून नाराज झालेल्या लोकांसाठी आजची सरकार हे गोल्डन ऑफर घेऊन उतरली आहे. गेल्या अनेक दिवसापासून सोन्याचे भाव वाढत होते, पण सोने चांदीचा जो डोंगर आहे तो आज पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळला आणि सोने चांदीचे दर हे थेट जमिनीवर आले आहेत. सोने चांदीच्या बाजारात एक उत्साहाचं वातावरण आहे. सगळेजण म्हणतात की सोन्याचा बुडबुडा काही दिवसापुरते. तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनू दोन लाखाच्या पलीकडे. त्यामुळे काही गोरगरीब जनतेने सराफ बाजाराकडे पाठ फिरवली होती, दुकान ऊस पडली होती. पण आज चित्र पूर्णतः बदललं आहे. बाजारपेठेमध्ये अचानक सोने खरेदी करणाऱ्या लोकांची तुफान गर्दी झाली आहे. एका तासातच सगळीकडे सराफा बाजार जाम झाला आहे. नाशिकमध्ये, पुणे, धुळे, जळगाव, नागपूर, छत्रपती संभाजीनगर अशा सराफा बाजारामध्ये अक्षरशः ट्रॅफिक जाम झाला आहे, कारण किंमत इतकी भयानक घसरली आहे. आता जर आपण किमतीवर नजर टाकायला गेलं तर एकोणतीस जानेवारीला चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख ब्याऐंशी हजार रुपये होता. हा इतिहास केला होता. पण त्यानंतर मार्केटमध्ये खरी घसरण कैला सुरुवात झाली होती. तेव्हाच लोकांना वाटलं होतं की बास, आता सोनं कमी झालं, त्याच्यापेक्षा कमी होणार नाही. त्यानंतर पुन्हा कमी झालं, पुन्हा कमी झालं, पण दोन दोन पाच पाच हजार रुपयांनी सोनं कमी होत होतं. पण आज तितक्या रुपयांनी सोनं कमी झालं आहे. त्याचा विचार सोनार यांनी देखील कधी केला नव्हता. मार्केटमध्ये भूकंप झाला आहे, कारण की गेल्या चोवीस तासात अशा काही घडामोडी घडल्यात की ज्यामुळे आज पहाटेच सोन्याचे नवे दर जाहीर केले आहेत. त्यानं मोठी गटांगळी खाल्ली. सोन्याचा तर प्रश्न झालाच, पण चांदीबद्दल तर बोलणं खूप वाईट आहे, कारण की चांदी चार लाखाचा टप्पा पार करून तिनं सगळ्यांना घाम फोडला होता. लोकांना वाटत होतं कधीच घडलं नव्हतं. प्रामाणिकपणे सांगायचं झालं तरी घसरलं सगळ्या लोकांसाठी मोठी सुवर्ण संधी आहे, मोठी ऑफर घेऊन आलेली आहे, कारण आज दिवस हा मोठ्या उत्साहापेक्षा कमी नाहीये. आता ज्यांच्या घरात खरंच लग्न आहे किंवा ज्यांना सोन्यात गुंतवणूक करायची होती, अशा सगळ्या लोकांना आता अक्षरशः आनंदाचे भरत आलेलं आहे, कारण की जो फ्री फॉल चालू झाला आहे तो पाहून मोठे मोठे गुंतवणूकदार थक्क होऊन गेले आहेत. जो महागाईचा डोंगर गोरगरीब जनतेला सोन खरेदी करण्यापासून रोखत होता तो डोंगर अक्षरशः तुटून पडला आहे, पूर्णपणे शांत झाला आहे. मग असे काय भाव आहेत आता? लोक असे म्हणू लागले आहेत की सोने एक लाख रुपयांच्या खाली येते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्टी म्हणजे आता भावजी कमी झाले आहे, तर ते त्या भावाला आता खरेदी करायची आहे का लगेचच्या लगेच सराफचे दुकान गाठायचं का? असे ताजे भाव काय आहेत हे पहा सगळी सविस्तर.
आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही दोन मिनिटं तरी लक्षपूर्वक बघितला तर तुमचा सोन्याच्या खरेदीमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नेमकं तुम्ही काय करायचं आहे. पहा, काही लोकांनी परवा जेव्हा घसरण व्हायला सुरुवात झाली होती त्यांनी खरेदी केलं. काही लोकांनी काल जर कमी झाल्यावर खरेदी केलं, काही आज खरेदी करायला जातील. पण पहा, सोनू उतरत आहे. पण आता हे कधीपर्यंत उतरत राहणार आहे? त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, गेल्या बहात्तर तासात सोनं चार वेळा खाली आलेलं आहे. पण अशा स्थितीत तुम्ही सोनं घ्यायचं की थांबायचं? दर कमी झाले, काही लोकांनी खरेदी केलं, मग काल पुन्हा दरवर उतरले, लोक नाराज झाले. काही लोकांनी तीन चार दिवसांपूर्वी सोनं घेतलं होतं, ते लोक अक्षरशः हळहळत आहेत. पण मग आता तुम्ही घाई करायची आहे का? तर नाही, तुमचा आर्थिक नुकसान होऊ शकत. मग तुम्ही जर योग्य वेळ निवडली तर तुमचा फायदा होणार आहे. कारण की पहा, ज्यांनी घाई गडबडीत वाढीव भावात सोनं खरेदी केले ते आता भाव कमी झाल्याने चिंतेत पडले आहेत. मग तुम्ही नेमकी किती दिवस वाट पाहायची? ही सुरू झालेली घसरण मध्ये सोन्याबद्दल नेमका कोणता नवीन नियम लागू केला आहे? केंद्र सरकारने अर्थसंकल्पात अशी कोणती विशेष तरतूद केली आहे ज्यामुळे बाजारपेठेत इतका मोठा धमाका झाला की सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. सर्वात आधी असते ताजेदार काय आहे ते जाणून घेऊया. पण तुम्ही प्रत्यक्ष खरेदी कधी करायची आहे? तो उद्या. किती असेल? परवा. त्यात किती घट होईल आणि भविष्यात ते वाढणार की कमी होणार याची सर्व सविस्तर माहिती आम्ही देणार आहोत. लक्षात ठेवा, जर तुम्ही फक्त आजचा भाव पाहून व्हिडिओ बंद केला तर तुमचे शंभर टक्के नुकसान होऊ शकतात. त्यामुळे आपल्या आयुष्यातील केवळ पाच मिनिटे या माहितीसाठी नक्की द्या. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर सोन्याच्या व्यवहारात तुमचा मोठा नफा झाल्याशिवाय राहणार नाही याची आम्ही खात्री देतो. अनेक जाणकारांशी संवाद साधून आम्ही या काही महत्त्वाच्या गोष्टींचा अंदाज तुमच्यासमोर मांडत आहोत. भाव कमी झालाय म्हणून घाईघाईने दुकानात धावून खरेदी करू नका. तर तुम्ही काय करावे? आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यावर तुम्हाला निश्चितच आनंद होईल. होईल असे कोणालाही वाटले नव्हते, पण हे प्रत्यक्षात घडले आहे. मग या संधीचा फायदा घ्यायचा की इतरांप्रमाणे गर्दीत सामील होऊन नंतर पश्चाताप करायचा? असे अजिबात करू नका. म्हणूनच हा व्हिडिओ नीट समजून घ्या. सुरुवातीला आपण चांदीच्या दरापासून सुरुवात करणार आहोत. आज चांदीचा नेमका भाव काय आहे? चांदी प्रति किलो कोणत्या दराने विकली जात आहे? त्यानंतर लगेच आपण अठरा कॅरेट सोनं, ज्याचा वापर सध्या कमी असला तरी दागिन्यांसाठी त्याचे महत्त्व आहे. त्यानंतर बावीस कॅरेटचा दर, ज्याचे दागिने महिला मोठ्या प्रमाणात बनवतात, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. कालच्या तुलनेत आज दर का उतरले आणि चोवीस कॅरेटचे ताजे भाव काय आहेत हेही आपण पाहूया. चोवीस कॅरेटमध्ये प्रामुख्याने गुंतवणुकीसाठी सोने खरेदी केले जाते. आता मुख्य प्रश्न असा की या घसरलेल्या भावात खरेदी करावी की अजून थांबणे फायद्याचे ठरेल? आगामी काळात सोन्याच्या किमतीत काय हालचाली होती? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे जर अचानक कमी होण्याचे मूळ कारण काय आहे? हे कारण जर तुम्हाला उमजले तर पुन्हा कधीच कोणाला हा किमतीचा अंदाज वर्तवू शकाल. सोन्याचे दर बदलण्यासाठी मुख्यत्वे गोष्टी जबाबदार असतात आणि त्या जर तुम्हाला समजल्या तर कोणाच्याही सल्ल्याची गरज उरणार नाही. त्यासाठीच आम्ही हजारो लोकांशी संवाद साधून काही अंतर्गत माहिती गोळा केली आहे, ज्याद्वारे सोन्याच्या बाजारात होणारे बदल तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. अर्थसंकल्प सादर झाला, पण त्याचा परिणाम काय होणार आहे सोन्याच्या भावावर? आजचे ताजेदर काय आहेत? तुम्ही सोने खरेदी करावे की प्रतीक्षा करावी? ही सर्व सविस्तर माहिती तुम्हाला काही क्षणातच मिळणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत एकाग्रतेने पहा. किमती कमी होणार असल्याचे आम्ही पंधरा दिवसांपूर्वी सूचित केले होते, पण अनेकांना ते पटले नाही. काही लोकांनी घाईत खरेदी केली, तर काहींनी काल थोडा वेळ कमी झाल्यावर सोने घेतले. मात्र आज पुन्हा एवढी घसरण झाली आहे की ज्याचा कोणीही विचार केला नव्हता आणि काल खरेदी करणारी आता रडत आहे. त्यामुळे जर तुम्हाला नुकसान टाळायचे असेल तर ही महत्त्वाची माहिती शेवटपर्यंत नक्कीच बघा. सुरुवातीला चांदीच्या ताज्या घसरण कधीपर्यंत टिकेल आणि भाव अजून किती खाली जातील याची सर्व इच्छाभूत माहिती आपण पाहणार आहोत. चांदीचा आजचा भाव पाहून तुम्ही खरोखरच थकवाल, नाहीतर आम्हाला कमेंट करून सांगा, कारण कालपर्यंत जागतिक बाजाराची चांदी चार लाख रुपये होती, ती आज मोठ्या प्रमाणात स्वस्त झाली आहे. आजचा चांदीचा भाव आपण बघायला गेलं तर तो आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रतिग्राम. आता हाच चांदीचा दर एकोणतीस जानेवारी रोजी चारशे रुपये प्रतिग्रामच्या आसपास होता. त्यानंतर तो झाला साडेतीनशे रुपये, त्यानंतर तो झाला होता त्यानंतर दोनशे नव्वद रुपये, त्यानंतर दोनशे अडुसष्ट रुपये आणि आत्ताच आहे तो दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. तरी लक्षात घ्या, हा मुद्दा भाव वाढीचा नाहीये, कारण की चारशे पासून आज जर एखाद्याने घ्यायचा विचार केला तरी दोनशे अठ्ठ्याहत्तर हीच झालेली आहे. आता पाहणी जर तुम्ही खरेदी केली असेल तर तुमचा अभिनंदन. पण आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सोन्याचा आहे. आता सोना किती रुपये त्या ठिकाणी झालेला आहे, काय सोन्याच्या भावामध्ये भरत पडला आहे? सोना अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट काय रेट आहे, या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करत आहोत. एक लाख अठरा हजार एकशे नव्वद रुपये. आता प्रति डोळ्याचा भाव आहे, एका ग्रॅमचा जर हिशोब केला तर अकरा हजार आठशे एकोणीस रुपये हे आज त्या ठिकाणी गेल्या चार ते पाच अठरा कॅरेट सोने. आता साधारणपणे या दरामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून घसरण होत होती, पण काल आणि आजमध्ये याच्यामध्ये थोडीशी जे आहे ते वाढ होताना पाहायला दिसत आहे. आता जवळपास सोना पंचवीस ते तीस हजार रुपयांनी घसरलं होतं, पण आज पुन्हा सोन्याने तीन ते चार हजार रुपयांची पुन्हा त्याच्यामध्ये वाढ होताना दिसून आलेले, म्हणजे होण्याच्या मागे एक प्रकारे दिसून येत आहे. त्यानंतर बावीस कॅरेट आपण बघायला गेलं तर एक लाख चाळीस हजार तीनशे रुपये त्या ठिकाणी बावीस कॅरेट आहे. आता हेच बावीस कॅरेट एक लाख तेहतीस हजार रुपये कालपर्यंत येऊन पोहोचलं होतो, तर आज जवळपास हजार रुपयांनी पुन्हा एकदा हे सोनं वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे.
अर्थात हे सोनं जवळपास तीस हजार रुपयांनी कमी झालं होतं, पण आता वाढ मात्र सात हजार रुपयाची झाली आहे. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचा जर हिशोब केला तर एक लाख चोपन्न हजार तीनशे रुपये चोवीस कॅरेट सोनं आहे. आता हेच सोनं एक लाख ऐंशी हजार हजार रुपयेपर्यंत येऊन आलो होतो. तर पुन्हा एकदा हे सोनं आठ ते नऊ हजार रुपयांनी चोवीस कॅरेट वाढलं आहे. आता ज्या लोकांनी काल खरेदी केलं होतं ते लोक कदाचित खुश असतील आणि त्यांना आज खरेदी करायचे ते घेऊ द्या. कमी होईल की जास्त वेळ? आता तुमचा याच्यावर काय मत आहे? पुढे वाढेल, कमी होईल? तुम्ही खरेदी करणार की थांबणार? नक्की कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.